सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेर्डा येथील बालाजी अर्बन शाखेच्या सोने मूल्यांकक व त्याच्या इतर सहकाऱ्यांनी संगनमत करून पतसंस्थेत नकली सोने गहाण ठेवून पतसंस्थेची सुमारे 6 कोटीने फसवणूक केल्याचे उघडकीस आले होते. या दरम्यान या प्रकरणातील फरार AjinkyaShahane या मुख्य आरोपीस साखरखेर्डा पोलिसांनी पुण्यात अटक केली आहे. Balaji Urban Cooperative Credit Society Limited चिखलीच्या साखरखेर्डा येथील शाखेत मागील वर्षी जुलै महिन्यात पतसंस्थेच्या सोने मूल्यांकक अजिंक्य दीपक शहाणे याने त्याचे कुटुंबीय व काही सहकाऱ्यांच्या नावाने पतसंस्थेत नकली सोने गहाण ठेवून कर्ज काढल्याची कुणकुण स्थानिक पत्रकारांना लागली होती. त्यावरून त्यांनी जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली होती. तक्रारीची दखल घेत जिल्हा उपनिबंधक यांनी त्याच दिवशी चौकशीचे आदेश दिले होते. पुण्यात दुय्यम ठाणेदार रवींद्र सानप, पोलीस कॉन्स्टेबल विनायक परिहार यांनी AjinkyaShahane यास अटक केली असून 3 जण फरार असून त्यांना लवकरच अटक करण्यात येईल, असे ठाणेदार गजानन करेवाड यांनी प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
पोलीस स्टेशन साखरखेडा, अपराध नंबर 69/2025, बालाजी अर्बन पतसंस्थेच्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार अजिंक्य दिलीप शहाणे यास पुणे येथून काल 11/6/2025 रोजी ताब्यात घेतले असून त्यास आज रोजी पोलीस स्टेशन साखरखेडा येथे आणून अटक करण्यात आली असून सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री महामुनी सर, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाटील सर यांच्या मार्गदर्शन करण्यात आले असून सदर गुन्ह्यातील इतर आरोपी अद्याप फरार असून त्या आरोपीबाबत त्यांच्याकडे माहिती घेऊन सदर गुन्ह्याचा तपास करीत आहोत. धन्यवाद.